नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आपला माणूस आपला उमेदवार या सदरामध्ये आपण विविध इच्छुक उमेदवारांबरोबर चर्चा करणार आहोत, गप्पा मारणार आहोत व आगामी तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकींच्या संदर्भात त्यांची ध्येय धोरणं जाणून घेणार आहोत. तर आपल्या या तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणुकांचा एक पहिला उमेदवार जे आपले आमदार सुनील शेळके यांनी ज्याचं नाव जाहीर केलेलं आहे व जो चेहरा आज समाजापुढे आलेला आहे त्या चेहऱ्याबरोबर, त्या व्यक्तीबरोबर आपण गप्पा मारणार आहोत. सत्यम गणेश खांडगे, एक उच्च शिक्षित युवा उद्योजक जो समाजकारण गेली अनेक वर्ष आपल्या कुटुंबाकडनं जो त्याला समाजकारणाचा वसा लाभला आहे ते समाजकारण करत आहे व आज तो राजकारणामध्ये पुढे येऊ घालतोय. तर आपण त्याच्याबरोबर गप्पा मारून त्याच्याकडनं जाणून घेणार आहोत. सत्यम, तुझं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. सर्वप्रथम तुझं शालेय जीवन व तुझं कॉलेज लाईफ या संदर्भात आम्हाला सांग.
सो माझी प्रायमरी आणि सेकंडरी स्कूलची जी सुरुवात आहे ती मी तळेगाव येथील Mount Saint Anne Convent High School येथे केले. दहावीच्या शिक्षणानंतर माझं ज्युनियर कॉलेजचं जे शिक्षण आहे ते मी Saint Ursula's Junior College Nigdi येथे पूर्ण केलं. त्यानंतर कायमच बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन आणि मॅनेजमेंट याची आवड असल्यामुळे मी माझं bachelors business administration specialization international business यामध्ये Indira College of Commerce and Science इथून पूर्ण केला. ते झाल्यानंतर माझं masters me S P Jain School of Global Management, जे जगातील टॉप ट्वेंटी बिझनेस मॅनेजमेंट स्कूल्सपैकी एक आहे, तिथून पूर्ण केलं. आणि दोन हजार एकवीसमध्ये मी माझं शिक्षण संपवून माझ्या व्यावसायिक आणि समाजसेवेच्या प्रवासाला सुरुवात केली.
आता समाजसेवेचा वसा तुला घरातनं लाभलेला आहे, तुमच्या घरातली ही चौथी पिढी तुझ्या रूपाने आज समाजसेवेतनं राजकारणामध्ये पदार्पण करते, तर या संदर्भात तुझी ध्येय धोरणं काय असणार आहे? तुझ्या प्रभागासाठी तू कुठल्या प्रकारची कामं करायचा असा मानस तुझा आहे?
सो सर्वप्रथम माझ्या समाजसेवेचा जो प्रवास आहे तो सुरू करत असताना मी एक विचार केला की आपण सगळेच आज पाहतोय, ऐकतोय की तळेगाव पुढे चाललंय, तळेगाव विकसित होत आहे, बट या तळेगावाच्या विकासासोबत इथं राहणाऱ्या नागरिकांचा त्यांच्या जीवनशैलीचा देखील विकास होतोय का, हा प्रश्न माझ्यासमोर होता. आणि याचा विचार करत असताना मी काही स्ट्रॅटेजी आखली की माझ्या समाजातील प्रत्येक घटकाच्या जीवनशैलीत सुधारणा आणण्यासाठी मला काय केलं पाहिजे, त्यावरती मी काम करण्याचा काही निर्धार केला आहे. त्यामध्ये सर्वप्रथम महिला, ज्या आपल्या समाजातील सर्वात महत्त्वाचा घटक आहेत, त्यांच्याबद्दल बोलत असताना मी सांगू इच्छित आहो की खरं तर आज पूर्वीसारखं राहिलेलं नाही. अनेकशा महिला घराबाहेर पडून व्यवसाय असेल, नोकरी असेल व विविध इतर प्रोफेशनल करिअर्समध्ये खूप चांगलं काम करत आहेत. बट अनेकशा माझ्या माता भगिनी आज देखील काही कारणांमुळे घराच्या बाहेर पडू शकत नाहीये.
तर या माता भगिनींचं स्वावलंबीकरण करणं हे माझं सर्वप्रथम कर्तव्य राहील. त्यांना घरी बसल्या काही ना काही कलांचं प्रशिक्षण देऊन त्या घरी बसल्या काही ना काही आर्थिक उत्पन्न स्वतःसाठी, स्वतःच्या परिवारासाठी, स्वतःच्या समाजासाठी उपलब्ध करू शकतील याची संधी त्यांना मिळवून देण्यासाठी मी कायम प्रयत्नशील राहणार आहे. त्याचसोबत आज आपण बघतोय, खरं आपण भाग्यवान आहोत की आपण एम I D सीच्या अगदी जवळ निगडीत आहोत. आज आपल्या एम I D सीत अनेकशा मोठ्या कंपनी कार्यरत आहेत. येणाऱ्या काळात अजून मोठ्या कंपनीज तिथं येणार आहेत. तर या कंपन्यांद्वारे मोठ्या प्रमाणात तिथं रोजगार देखील उपलब्ध होणार आहे. बट हा उपलब्ध होणारा रोजगाराचा फायदा माझ्या स्थानिक युवकांना होईल का, हा देखील एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. तर यावरती येणाऱ्या काळात आपल्या शैक्षणिक शासनाच्या ज्या संस्था आहेत तिथं कला प्रशिक्षण वर भर देऊन, ज्याला आपण स्किल डेव्हलपमेंट म्हणतो, जेणेकरून आपल्या इकडं जो रोजगार निर्माण होणार आहे त्याचा फायदा आपल्या स्थानिक युवकांना घेता येईल, त्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. ज्येष्ठ नागरिकांबद्दल देखील विचार करणं फार गरजेचं आहे. आज त्यांचा अनुभव हीच खरी आपली संपत्ती आहे. आज ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची, त्यांची सुरक्षिततेची काळजी घेणं ही देखील मी माझं प्रथम कर्तव्य समजतो. ज्येष्ठ नागरिकांना एक सर्वात मोठा प्रॉब्लेम जो फार छोटा आहे बट आपण कोणीही आयडेंटिफाय केला नाही आतापर्यंत, जो मी तुम्हाला सांगू इच्छितो की त्यांना बसण्यासाठी, वेळ घालवण्यासाठी आज जागा उपलब्ध नाही आपल्या इकडे. आज ज्येष्ठ नागरिक हे अनेकशी मंडळी आपली रिटायर्ड असतात, घरी बसून त्यांच्याकडे वेळ घालवण्याची साधनं फार कमी आहेत. ते आपल्या इतकी टेक्नॉलॉजीला अजून त्यांनी अडॉप्ट केलेलं नाही.
तेवढे हां.
त्यामुळं ज्येष्ठ नागरिक कट्टा ही संकल्पना अनेकशा ठिकाणी अंमलात आणण्याचा आमचा विचार आहे. त्याची सुरुवात देखील आम्ही केली आहे आमच्या सोसायटीपासून. फ्लोरा सिटी या सोसायटीत आम्ही दोन महिन्यापूर्वी एक ज्येष्ठ नागरिक कट्ट्याची निर्मिती केली आणि दोन महिने झाले इकडच्या ज्येष्ठ नागरिक कांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो पाहून मला समजलं की ही जी संकल्पना आहे ही संपूर्ण तळेगावात राबवण्याची गरज आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्या प्रभागात अनेकशा ठिकाणी आम्ही अशा काही जागा आयडेंटिफाय करणार आहोत जिथे डेडिकेटेडली आपण आपल्या ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी, वेळ घालवण्यासाठी काही ना काही तिथं साधन उपलब्ध करून देऊ शकू. तसेच आपली लहान मुलं आज खरं ती आपली तळेगावाची भविष्य घडवणार आहेत. आज आपण पाहतोय की प्रायव्हेट स्कूल्समध्ये चांगल्या पद्धतीचे एज्युकेशनल इन्फ्रास्ट्रक्चर आज उभं आहे, परंतु अनेकशा माझ्या तळेगावात किंवा माझ्या प्रभागात राहणाऱ्या गोरगरीब नागरिकांची मुलं आज प्रायव्हेट स्कूल्समध्ये फीज अफोर्ड नाही करू शकत. त्यामुळे त्यांची मुलं आज देखील आपल्या शासकीय शैक्षणिक संस्थांमध्ये जात आहेत, बट तिकडं त्या पद्धतीचे एज्युकेशनल इन्फ्रास्ट्रक्चर आज उपलब्ध नाही. मग येणाऱ्या काळात नगरपालिका असो, किंवा जिल्हा शासन असो किंवा राज्य शासन असो यांच्या पाठपुराव्याने या शासकीय शैक्षणिक संस्थांमध्ये देखील चांगल्या पद्धतीचे एज्युकेशनल इन्फ्रास्ट्रक्चर, ज्यामध्ये डिजिटल क्लासरूम्स असतील, ई लायब्ररीज असतील, या उपलब्ध करून देण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. शेवटी या समाजातील घटकांच्या जीवनशैलीत ज्यावेळेस विकास होईल त्यावेळेस खरा तळेगाव विकसित झाला असं आपण सगळे म्हणू शकतो. सगळ्या गोष्टींकडे लक्ष देत असताना माझ्या नागरिकांना जो दैनंदिन दिवसात येणाऱ्या समस्यांच्या पण अडचणी आहेत त्या देखील आम्ही दुर्लक्ष नाही करणार.
मला आता ॲक्च्युली मला तोच प्रश्न विचारायचा होता की आता तू जे सांगितलंस की महिला, लहान मुलं किंवा तरुण वर्ग आणि ज्येष्ठ यांच्यासाठी तू काम करणार आहे, पण प्रामुख्याने तुमच्या प्रभागामध्ये अशा कुठल्या समस्या आहेत की ज्या समस्यांवरती तू इथून पुढच्या काळामध्ये फोकस करणार आहेस?
समस्या म्हणायला आता गेले सहा वर्ष झाले आपल्या तालुक्याचं नेतृत्व सुनीलांना शेळके आमदार म्हणून करत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात म्हणा, तळेगावात म्हणा किंवा तळेगावातील प्रत्येक प्रभागात म्हणा अनेक विसा विकास कामं झालेली आहेत आणि ती फार वेगाने पुढे देखील चाललेली आहेत. परंतु कितीही केले तरी राहणाऱ्या नागरिकांना दैनंदिन दिवसात काही ना काही अडचणी येत असतात. मग त्या पाण्या रिलेटेड असो, स्वच्छते रिलेटेड असो किंवा सुरक्षते रिलेटेड असो.
बरोबर बरोबर
तर त्यासाठी मी माझा प्रभाग क्रमांक सात साठी एक कॅम्पेन लॉन्च केला आहे, ज्या कॅम्पेनला आम्ही नाव दिलं आहे की एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह.
प्रॉब्लेम सॉल्व्ह. बरोबर.
आणि तो कॅम्पेन ऑलरेडी आमचा ऍक्टिव्ह झालेला आहे. माझ्या प्रभागातील नागरिकांपर्यंत तो कॅम्पेन पोहोचला आहे. या कॅम्पेनच्या मार्फत आम्ही एक हेल्पलाईन नंबर काढला आहे जो नागरिकांना दिला आहे. हा हेल्पलाईन नंबर हा माझ्या नागरिकांच्या सेवेसाठी दिवसातले चोवीस तास, आठवड्यातले सातही दिवस आणि वर्षातले तीनशे पासष्ट दिवस उपलब्ध राहणार आहे. त्यांना दिवसा रात्री कुठलीही अडचण असो त्यांनी फक्त त्या फोन नंबरवरती कॉल करून ती समस्या सांगायची आहे किंवा व्हॉट्सअपवरती मेसेजद्वारे ती समस्या सांगायची आहे. चोवीस तासाच्या आत त्या समस्येचं निवारण करून देण्याची जबाबदारी ही आम्ही आमच्याकडे ठेवली आहे. सो अशा मार्फत मला खात्री आहे की येणाऱ्या काळात बऱ्याचशा समस्या ज्या दैनंदिन दिवसात माझ्या नागरिकांना येतात त्या मोठ्या प्रमाणात लवकरात लवकर सोडवल्या जातील.
आपण पाहिलं एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह अशा पद्धतीचं हेल्पलाईन सत्यमने सुरू केलेले व त्या कॅम्पेनिंगच्या थ्रू त्याच्या प्रभागातील जनतेला येणाऱ्या समस्या इथून पुढच्या काळात सॉल्व्ह केल्या जातील असं सत्यमचं म्हणणं आहे. तर एक अतिशय उच्च शिक्षित युवा उद्योजक सत्यम खांडगे हा समाजसेवेच्या मार्फत आज राजकारणामध्ये पहिलं पाऊल टाकतोय. गणेश खांडगे व मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सत्यम आता राजकारणामध्ये प्रवेश करतोय. तर सत्यम, तुझ्या पुढच्या सामाजिक व राजकीय वाटचालीसाठी आमच्या तमाम प्रेक्षकांकडनं तुला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.